नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. विधी व न्याय विभागाच्या ज्या पाच हजार दोनशे तेवीस टायपिस्ट लिपिक पदासाठी जे आहे ना, तर ते आता हिरवा झेंडा मिळालेला आहे. म्हणजे हायकोर्टानं आता याला मान्यता दिलेली आहे. तर आता या अगोदरची जी हिअरिंग झाली होती हायकोर्टामध्ये एकोणीस ऑगस्टला, ज्या या अगोदरची जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल तर आपण अगदी बारीक यावरती लक्ष ठेवून आहे. एकोणावीस ऑगस्टला ज्यावेळेस या हिअरिंगबद्दल डिटेल आलं होतं तर त्यावेळेस निर्णय जो आहे तर तो राखून ठेवला होता, म्हणजे सार्वजनिक केला नव्हता. तर मग आता याबद्दल एक ऑफिशियल स्टेटमेंट आलेलं आहे हायकोर्टाकडून की आता ही जी पदं आहेत या पदांना मान्यता देण्यात आलेली आहे आणि जाहिरात कधीपर्यंत येणार आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तत्पूर्वी आपली T C S, I B P S आणि एम पी एस सीसाठी पूर्णपणे ज्या नोट्स आहेत तर त्या आपण तयार केलेल्या आहेत आणि या फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयामध्येच आहे, ज्याची व्हॅलिडिटी जी आहे तर ती तुम्हाला तीन महिन्याची आहे. ना आता जर तुम्हाला अभ्यास सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता की आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि इथे जाऊन आपले वेगवेगळे कोर्सेस पण आहे कन्सिडर करू शकता. ना आता चला, हे अगोदरचं हे एक हायकोर्टचं पत्रक आहे, यावरती आपण अगोदर व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे. आणि यामध्ये हे सव्वीस सात तारखे सव्वीस सातचं होतं, हे सव्वीस सात दोन हजार पंचवीसचं. तर यामध्ये सांगितलेलं होतं काय की learned government pleader has a placed a record communication dated अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला address to by the under secretary state of Maharashtra informing that sub committee, एक सब कमिटी नेमली होती आणि त्या सब कमिटीने काय केलं होतं की पाच हजार दोनशे तेवीस पदं जे आहे ना तर ती मंजूर करण्यासाठी त्या कमिटीने म्हणजे यांनी काय केली होती की सहमती दाखवली होती आणि एक छोटी कमिटी होती. आणि मग त्यांनी काय केलं की एका मोठ्या कमिटीसमोर हायर हाय पॉवर कमिटी जी आहे ना तर त्यांच्यासमोर काय केलं होतं की त्यांनी तो प्रस्ताव ठेवला होता की बाबा आम्ही आता छोट्या कमिटीने चेक केलं की हा आपल्याला एवढी गर गरज आहे, न्यायालयीन प्रक्रिया फास्ट करण्यासाठी प्रत्येक जजसाठी एक ट लिखित लिपिक आणि टंपल टंकलेखक असायलाच पाहिजे. आता शासनाचं धोरण आहे की बाबा न्यायालयाने जे आहे ना तर ते निकाल जे आहेत तर ते लवकर लावायला पाहिजे, नाहीतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष केसेस पेंडिंग असतात. तर त्यासाठी लिपिक आणि हे जे टायपिस्ट असेल किंवा स्टेनो असेल तर या पदांचा मुख्य हातभार लागतो, म्हणून ही पदभरती जी आहे तर हे हाय पॉवर कमिटी समोर ठेवण्यात आली होती. आणि त्यांनी सांगितलं होतं की दोन वीकमध्ये आपण काय करणार आहोत की यावर निर्णय देणार आहोत. आणि मग इथं सांगितलं होतं की आपण एकोणावीस आठ म्हणजे एकोणावीस ऑगस्टला यावरती काय करणार आहोत की निकाल देणार, असं हायकोर्टचं म्हणणं होतं. ना आता हायकोर्टने काय केलं की एकोणावीस तारखेला एकोणावीस ऑगस्टला मी त्याचं बऱ्याच वेळेस मी काय केलं की त्यांची वेबसाईट म्हणा किंवा चेक केलं, अपडेट घेण्याचा प्रयत्न केला, पण माहिती फक्त एवढी होती की ती माहिती जी आहे या हाय पॉवर कमिटीमध्ये काय की काही त्रुटी होत्या म्हणून त्या त्यावेळेस सार्वजनिक केल्या नाही. पण आता ही जी सोळा तारखेचं एक ऑफिशियल पत्रक आलेलं आहे, ठीक आहे, सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे पत्रक मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकेल मी. या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की बाबा आता Government pleader had stated that high level committee has granted approval of the certain of the creation of पाच हजार five two two three posts of typist. म्हणजे ही जी हाय पॉवर जी कमिटी होती ना, तर त्यांनी काय केलेलं आहे की पाच हजार दोनशे तेवीस ही जी टायपिस्टची पदं आहेत तर ही काय केलेली आहे, मंजूर केलेली आहे. Now the proposal will have to be submitted in the winter session. हिवाळी अधिवेशनामध्ये हे प्रपोजल काय केलं जाईल की ठरवलं जाईल. हिवाळी अधिवेशनामध्ये मग यावर चर्चा होईल आणि मग कॅबिनेट बैठक होईल आणि मग याच्यासाठी एक सेपरेट बजेट अलॉट केलं जाईल आणि नंतर मग ही भरती येऊ शकते. आणि नंतर यावरती पुढची जी हिअरिंग आहे तर ती कधी होणार आहे, हिवाळ्यामध्ये, म्हणजे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला. ठीक आहे, तर त्यावेळेस मला वाटतं कदाचित महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याचे महापौर जे आहे तर त्यांची रस्सीखेच वगैरे चालू झालेली असणार आहे आणि मीनवाईल आपलं हिवाळी अधिवेशन देखील असणार आहे. पण ठीक आहे, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप नाही आहे, हायकोर्टाचा आहे, तर त्यामुळे यावरती निकाल जो आहे तर तो त्यावेळेस येऊ शकतो. आणि तिथून पुढे जी प्रारंभिक जी आकृतीबंध तर आता ऑलमोस्ट हा तयार झाल्यासारखा आहे. नंतर मग टी सी एसला जाणार की I B P एसला जाणार की एम पी एस सीकडे जाणार आणि नंतर मग सेवा प्रवेश नियम झालं, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या कायद्याच्या चौकटीमध्ये तयार केल्या जाणार आहेत. को किती जागा आहेत ते प्रसिद्ध झाल्यानंतर म्हणजे ते ठरल्यानंतर कोण यासाठी अर्ज करू शकतो, त्याचे सेवा प्रवेश नियम काय, नंतर मग तिथून पुढे जाहिरात वगैरे येऊ शकतं. ना आता या जाहिरातीमधून किंवा आजच्या या व्हिडिओमधून तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आतापासून लिपिक पदासाठी टायपिंग तुम्ही आतापासून करून ठेवा. आज आहे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, म्हणजे जवळपास म्हणजे पाच तारखेला जरी आली तर तिथून पुढे एक ते दीड महिना लागणार आहे, कारण आचारसंहिता असणार आहे एकतीस जानेवारीपर्यंत. ठीक आहे, तर तुमच्याकडे मोटामोटी कमी जास्त जरी नाही म्हटलं तरी सहा महिने आहे. सहा महिन्यामध्ये तुमची टायपिंग जी आहे तर ती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. एक अपॉर्च्युनिटी घ्या, एक संधी द्या स्वतःला. जिथे कुठे तुम्हाला टायपिंग सेंटर जवळ असेल तिथे जा, थर्टी फोर्टीसाठी करा, स्टेनोसाठी देखील तुम्ही करू शकता. ग्रॅज्युएशन कंप्लीट करा, मस्तपैकी या भरतीला लागा. आणि मला तर असं वाटतं की ही जी भरती आहे तर ही जून जुलैला देखील येऊ शकते, कारण या भरतीसाठी ग्रॅज्युएशन झालेले फायनल इयरचे मुलं जे आहेत तर त्यांना अपियर मुलांना तो एक काय म्हणतात की ग्लिच नको व्हायला म्हणून ज्यांचं अपियर आहे त्यांचं वेटिंग करणार की निकाल येऊ द्या आणि नंतरच मग ही जाहिरात येण्याचे जास्त चान्सेस असू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकता. स्वतःच्या करिअरसाठी तुम्हाला एका चांगली संधी आलेली आहे. वेळेपुढे उभं राहून तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे. बघा, all all is yours. Okay, video कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही मला नोंदवू शकता. आतापर्यंत एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.